नमस्कार मॅडम, अ, कुठून आहात आपण?
नमस्कार सर. उच उचगाव टेमला टेमलावाडी.
उजगाव, उजगाव, टेबलावाडी उजगाव. नाव कसं येतं आपलं?
कल्पना विष्णू चौगले.
ओके. आता हे मशीन तुम्ही घेण्यापूर्वी अ, तुम्हाला कसं मशीन तुम्ही घेतलं?
परिस्थिती आमची अशी नव्हती सर घेण्यासारखी.
बरं बरं हां हां
थोडं दागिने ठेवले, थोडं ते आठवड्याला वगैरे हप्ता असतोय त्यातले थोडे काढले आणि थोडे व्याजाने इकड तिकडचं घेऊन हे मशीन आम्ही घेतलं.
हां काढले, मशीन घेतलं. हा, मशीन ज्यावेळेला घेतलं तर त्यावेळेला मशीन घेण्यापूर्वी तुम्हाला कोणता कोणता त्रास होता आरोग्याचा?
आरोग्याचा मला थायरॉइडचा होता. बी हां बीपी माझी एकशे ऐंशी होती.
हा, थायरॉइडचा, बीपी वाढून राहायचा, थायरॉइडचा त्रास होता, वजन वगैरे जास्त होतं.
वाढ हा त्रास होता, भरपूर होतो होता, चालायला त्रास होत होता, दम लागल्यासारखा.
बरं, आता दम लागल्यासारखं होत होतं.
हा,
बरं, आता Kangen Water तुम्ही बसवलं, बसवल्यानंतर आता किती महिने झाले?
आठ महिने झाले सर
आठ महिने झाले. आता तुम्ही Kangen Water वापरताय तर तुमचा बाकीचा त्रास वगैरे काय झाला, कमी झालाय?
वापरते. कमी झालाय.
आता तुमचा फोटो पण आहे ना तुमचा?
आहेच.
हा, फोटो दाखवा तुमचा जरा, म्हणजे काय की कशा पहिला कसा होता आणि आताचा कसा, की लाईव्ह मध्ये फोटो दाखवा म्हणजे आपल्याला बघता येईल की काय आहे. हा, हा फोटो पूर्वीचा फोटो, म्हणजे गळ्याला हा
हा माझा हा माझा हा फोटो, त्याचा माझ्या गळ्याला वगैरे सूज होती अशी इकडे, आणि ह्या एक दीड महिन्यानंतर मी फोटो काढला.
सूज होती पूर्ण.
हा,
दीड महिन्याचा फोटो काढला म्हणजे पूर्ण सूज वगैरे कमी उतरल्या.
तर पूर्ण सूज उतरली आहे. मला बोलताना पण त्रास व्हायचा खूप, चालताना हा त्रास होत नाही.
हा, आता काय त्रास होत नाही, म्हणजे पूर्वीचा आणि आत्ताचा फोटो आहे.
हा तसं.
आता तुम्ही समाधानी आहात Kangen Water.
होय.
आता तुमचे हे सेंटर चालू केलेलं आहे, ओम साई तीर्थ Kangen water centre.
water
आता इथून काही लोक पाणी घेऊन जातात.
जातात सर, भरपूर जातात.
बरं, लोक- की लोकांना रिझल्ट कसे आहेत काय?
चांगले आहेत बऱ्यापैकी बऱ्यापैकी आहेत.
रिझल्ट बऱ्यापैकी लोकांना आलेले आहेत. त्यातले काही लोक, काही लोकांना कोणत्या कोणत्या लोकांना रिझल्ट आलेले आहेत?
एकांना उष्णतेचा त्रास होता, त्यांनी जवळजवळ जवळ नऊ लाख रुपये घातले हाताला, ज्या त्यांना असं रेषेच होत होता त्या कमी झाल्या.
हा हा घातलेले आहेत. हा, ओके.
सव्वा महिन्यात त्यांनी स्वतःहून दाखवलं की माझ्या आता हाताला पूर्ण रेषा कमी झाल्या.
हिटचा त्रास होता.
हिटचा त्रास होता.
ओके, बाकीचे अजून रिझल्ट आलेले आहेत?
आले त्यांना एक दुसऱ्यांना एक पाटील काकी म्हणून आहेत, त्यांना थायरॉइडचा होता, त्यांना सूज वगैरे पाठीला जास्त, हाताला सूज भरपूर होती, ती कमी झाली.
हा, थायरॉइडचा होता. हा, ओके ओके. हा,
त्यामुळे त्या कायम पाणी पितात.
पितात. हा, अच्छा.
त्यानंतर आत्ता सध्या म्हटलं तरी आता एक पंधरा दिवस झाले सोपान भुजबळ म्हणून पाणी देतात. मग त्यांना म्हणजे असं मुंग्या वगैरे यायच्या पाठीत, छातीत किंवा असं डोक्यात ते, त्या त्यांच्या मुंग्या कमी झाल्या.
हा, बरं. हा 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 कमी झाले. ओके ओके ओके. असे भरपूर लोकांचे रिझल्ट आले आहेत.
भरपूर भरपूर लोकांच्या.
आता तुमच्याकडे काही लोक पाणी घेऊन जातात, तर साधारणतः डेली, आता तुम्ही निर्णय घेतलेला आहे, कर्ज काढून घेतलेला आहे, बाकीच्या गोष्टी, डेली साधारणतः किती काउंटर होतं इथं आपल्याला पाण्याचं?
हा, आठ नऊशे रुपये तरी हजार कधी होते, आठ नऊशे रुपये होतो.
हजार नऊशे ते हजार रुपये होतात. तुम्ही सॅटिस्फॅक्शन आहात.
होय,
आणि इतर लोकांना तुम्ही काय तुमच्या माध्यमातून किती लोकांना मशीन दिलेलं आहे?
सात आठ लोकांना दिले.
सात ते आठ लोकांना दिलेले आहे. म्हणजे ते आलेले पैसे वेगळेच आहेत, म्हणजे तिथून तुमचे पैसे नील, मशीनचे पैसे देखील नील होत चाललेले आहेत.
वेगळेच आहेत. होय, मशीनचे नील होता सर.
ओके, आता हे जर बघितलं तर मॅडमचं ओम साई तीर्थ Kangen Water सेंटर अशा पद्धतीने बनवलेलं आहे. इथं बघितलं तर उजगाव. तुमचा ऍड्रेस कसा येतो?
टेंबलाईवाडी महापूर चौकातून थोडं पुढं आलं की टेंबलाईवाडी, तिथं शिवामानेची शाळा आहे, जे थोडं शाळा हे स्कूल छोट्या मुलांचं आहे.
हा, टेंबलावाडी.
त्याच्यात जरासं पुढे आले की चित्रा फर्निचर आहे, त्याच्या शेजारी.
ओके. चित्रा फर्निचर. ओके. आता तुम्हाला संपर्क करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी अकरा शहात्तर हा माझा नंबर आहे.
हा. हा, या नंबरवरती उचगावमध्ये अगदी अं, नाक्याच्या जवळपास हे सेंटर आहे.
कधी आहे.
या सेंटरवरती मॅडमना कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली माहिती घेऊ शकता आणि पाणी यूज करू शकता. धन्यवाद. Change your water, change your life. Thank you.